तर मी नेहा, नेहाज रेसिपी इन मराठी या चॅनेलवर तुमचं स्वागत करते. तर चला तर आज आपण मस्तपैकी गुळाचा गोड शिरा बनवणार आहोत. तर मी रवा, गूळ, काजू बदाम, वेलची पूड, तूप, डालडा आणि केळी घेतलेली आहेत. तर आता आपण मी एका पातेल्यामध्ये पाणी घेणार आहे. पाणी चांगलं गरम झालं की त्यामध्ये मी गूळ टाकणार आहे. गूळ आपण पाण्यात चांगल्या प्रकारे उकळी आणून मिक्स करून घ्यायचं आहे, ज्यामुळे काय होतं, गुळाचा कोणताही खडा शिऱ्यामध्ये राहत नाही, गूळ चांगल्या प्रकारे मिक्स होऊन जातो. तर साईडला मी आता कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी तूप टाकणार आहे. तूप चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये रवा भाजून घेणार. तर तूप चांगला गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये रवा भाजणार. तर रवा आपल्याला चांगला सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. जोपर्यंत रवा चांगला भाजून होतोय तोपर्यंत माझ्या चॅनेलला जर नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज बेल आयकॉनला क्लिक करा, ज्यामुळे नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. तर आता आपण रवा भाजून घेतलेला तो साईडला काढून घेतलेला आहे. त्याच कढईमध्ये मी डालडा घेतलेला आहे. डालडा चांगला गरम झाला की त्यामध्ये आपण आता जो रवा भाजून घेतलेला आहे तो टाकणार आहोत. तुम्ही डालड्याच्या ऐवजी तुपाचा वापरसुद्धा करू शकता किंवा तेलाचासुद्धा वापर करू शकता. तर आता आपण भाजून घेतलेला रवा त्यामध्ये टाकणार आणि चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार. त्यानंतर त्या चांगल्या प्रकारे मिक्स करून झालं की त्यामध्ये आपण केळी टाकलेली आहे, मी बारीक करून घेतलेली आहे 2 केळी, ती टाकलेली आहे. ती आपण चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार. त्यानंतर आपण जो गुळाचा पाणी रेडी केलेला आहे तो टाकणार आहोत. गुळाचं पाणी आपण पाण्यामध्ये गूळ चांगला उकळून घेतल्यामुळे काय होतं, गुळाची खळी राहत नाही, त्याच्यामध्ये चांगला गूळ मिक्स होतो. तर आता बघू शकता तुम्ही मस्तपैकी मिक्स करून झालेला आहे. तर आता आपण त्यावरून वेलची पूड टाकलेली आहे, ड्राय फ्रूट्स म्हणजेच काजू बदाम मी टाकलेले आणि चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. तर मी वरून थोडीशी तूप टाकलेले आहे आणि झाकण ठेवणार आपण 2 ते 3 मिनिटांसाठी. तर मस्तपैकी आपला गुळाचा शिरा रेडी झालेला आहे. तर मस्तपैकी सर्व करा आणि एन्जॉय करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. Please comment करा.